आपण पाहत आहात प्रेस मीडिया न्यूज जालन्यात खवल्या मांजरीची तस्करी करणाऱ्या टोळीच्या वन विभागानं आवळल्या मुसक्या तीन वाहनांसह सहा सा आरोपी वन विभागाच्या ताब्यात वन विभागानं स्वतः व्यापारी बनत सापळा रचून फिल्मी स्टाईल पाठला करून जालना शहरातील मंठा चौफुली परिसरात ही केली कारवाई जालन्यात खवल्या मांजरीची तस्करी करणाऱ्या टोळीच्या वन विभागानं मुसक्या आवळल्यात वन विभागाने स्वतः व्यापारी बनत सापळा रचून फिल्मी स्टाईल पाठलाग करून जालना शहरातील मंटा चौकुली परिसरात ही मोठी कारवाई केली आहे या कारवाईत वन विभागानं तीन वाहनांसह सहा आरोपी ताब्यात घेतले असून त्यांच्यावर वन्यजीव प्राणी संरक्षण कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय दरम्यान हे मोठ्या प्रमाणावर अवैध तस्करी करणाऱ्यांचं रॅकेट असून या कारवाईत सहा पेक्षा अधिक आरोपी देखील निष्पन्न होऊ शकतात अशी माहिती सहाय्यक वन संरक्षक वन्यजीव व रोहिओ अधिकारी सुदाम मुंडे यांनी दिली आहे ब्युरो रिपोर्ट प्रेस मीडिया सूरज पारवे सर वन विभागानं मोठी कारवाई केलेली आहे खवल्या मांजरेची तस्करी करणारे सहा जण तुम्ही ताब्यात घेतलेले काय कारवाई होती आणि कशी कारवाई झाली काल रात्री सात तीन दोन हजार पंचवीस या दिवशी गुप्त माहितीच्या आधारे जालना उत्तर परिक्षेत्राच्या कार्यक्षेत्रामध्ये जालना शहरातील श्रीजी हॉटेलच्या समोर एक तीन वाहन एक खवले मांजर घेऊन येत असल्यावरून वन विभागाकडून सापळा रचण्यात आला आणि त्यामध्ये एक जिवंत खवले मांजर आणि तीन वाहन जप्त करण्यात आले त्यासोबत सहा आरोपी यामध्ये पकडण्यात आले त्यांना वन्यजीव संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंद करून त्यांना अटक करण्यात आलेली आहे आज आठ तीन दोन हजार पंचवीस रोजी त्यांना न्यायालयासमोर सादर करण्यात येणार आहे त्यानंतर वन्यजीव संरक्षण अधिनियम अंतर्गत पुढील तपास त्यांचा हो पकडले की दुसरीकडे आता जो आम्ही तपास केलेला आहे त्याच्यावरून हे खवले मांजर हे बाहेरील जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातील नैसर्गिक आदिवासातून त्यांनी पकडली आहे हे निष्पन्न झाले आहे सर याच्यामध्ये सहा हजार रुपये आहेत की अजून आरोपी वाढण्याची शक्यता आहे यामध्ये सध्याच्या घडीला आपण सहा आरोपी हे जाय मोक्यावर पकडलेले आहेत हे मोठ्या मोठ्या प्रमाणावर एक प्रकारचं अवैध तस्करी करणारं रॅकेट आहे यामध्ये इंटरस्टेट पण हे रॅकेट असू शकतं त्यामध्ये अजून आरोपी अजून अजून आरोपी पण निष्पन्न होऊ शकतात रात्री यांना ताब्यात घेतेवेळी आपल्याला काही फिल्मी स्टाईल मध्ये म्हणजे वन विभागानं खूप म्हणजे दिवसभर संघर्ष म्हणजे हे करून ते संध्याकाळी ताब्यात घेण्याची माहिती मिळाली होती फिल्मी स्टाईल सगळे ताब्यात घेतलेली माहिती वन विभागानं पूर्णतः वन विभागाचे जे कायदेशीर का, अधिनियम आहेत त्याच्या अंतर्गत काय अंतर्गतच का, कारवाई करण्यात आलेली आहे आणि अवैध तस्करीमध्ये सापळा हा रचूनच त्या पद्धतीनेच कारवाई करणे आवश्यक आहे नाहीतर थोडी जरी चूक झाली तरी त्याचा सुगावा हा तस्करांना लागू शकतो आपल्याला काही पिस्टोल ते वापर करावा लागला आम्ही जी काही के कार्यवाही केली आहे ते वन विभागाचे जे काही अधिनियम कायदे जे काही आम्हाला नियम दिलेले आहेत त्याच्यानुसारच केलेले आहे धन्यवाद